सर्वांना माझा नमस्कार. आज 3 जानेवारी सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले ह्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांना समाजातील वाईट प्रथांविरोध केला. त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव अक्षरा दत्तराव मस्के. मी आपल्यासमोर सावित्री ज्योतिबा फुले यांच्याबद्दल दोन शब्द बोलणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. सावित्री ज्योतिबा फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई व त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील असे होते. सावित्री ज्योतिबा फुले या जेव्हा 9 वर्षाच्या होत्या, तेव्हा त्यांचा विवाह 13 वर्षाच्या ज्योतिबाशी झाला. सावित्रीबाई फुले यांना ज्योतिबांनी शिकवले व स्त्री शिक्षणाचा पाया रचला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय.
शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले, शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले, तीच सावित्री आज जगाची शिलेदार, जगाची शिलेदार. 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे लक्ष्मीबाई व खंडोजी नेवसे पाटील यांना एक कन्या रत्न प्राप्त झाली. त्यांनी तिचे नाव सावित्री असे ठेवले. महात्मा फुले व सावित्रीबाई यांनी मुलींची पहिली शाळा 1848 रोजी पुण्यातील भिडे पेठात काढली. राष्ट्रमाता, राजमाता जिजाऊ, अहिल्यादेवी होळकर, सावित्रीबाई फुले स्त्री शिक्षणासाठी, स्त्री हक्कांसाठी या प्रत्येक महिलांना आदिशक्तींना माझा मानाचा मुजरा मान.
स्त्री शिक्षणाचे बीज रोवले, सन्मानाने जगायला शिकविले, आत्मविश्वास दिला असा की पाऊल नेहमी पुढेच पडले, पुढेच पडले. स्त्री शिक्षणातील अज्ञानाचा अंधकार नष्ट करून ज्याने स्त्रियांच्या ज्ञानाचा प्रकाश भरून टाकले, ज्याने प्रवाहाच्या विरोधात आपले आयुष्य समर्पित केले, असे थोर व्यक्तिमत्व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्यामुळेच आज प्रत्येक स्त्री शिक्षण घेत आहे व प्रत्येक क्षेत्रात आपले अस्तित्व निर्माण करत आहे. आज 3 जानेवारी सावित्रीबाई फुले यांची जयंती. ज्ञानाचा प्रकाश देणाऱ्या या क्रांतीज्योतीस प्रथम माझा प्रणाम. आज 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे सावित्रीबाईंचा जन्म झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई व वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील असे होते. वयाच्या 9व्या वर्षी त्यांचा विवाह ज्योतिराव फुले यांच्याशी झाला. ज्योतिराव फुले जगाला ऊर्जा देणारे क्रांतीसूर्यच.
शिक्षणाचा ध्यासच घेतला होता. सावित्रीबाई फुले व ज्योतिराव फुले यांनी समाजातील मुलींना शिकण्याचा निर्धार केला. 1848 साली पुण्यातील भिडेवाड्यात येथे मुलींसाठी पहिली शाळा काढली. सावित्रीबाई फुले पहिल्या शिक्षिका व पहिल्या मुख्याध्यापिका झाल्या. धन्यवाद.
मी सावित्री बोलते. तुमच्यातील बरेच लोक मला ओळखत असतील. माझे नाव सावित्री ज्योतिबा फुले. माझा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा येथे झाला. संपूर्ण भारतभर माझा जन्मदिन बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. माझ्या पतीचे नाव महात्मा ज्योतिबा फुले. लग्नानंतर माझ्या पतीने मला लिहायला वाचायला शिकवले. ज्योतिबांनी पुण्यात मुलींची पहिली शाळा काढली. त्या काळी मुलींच्या शिक्षणाला विरोध होता. लोक मुलींना शाळेत पाठवत नव्हते. ज्योतिबांनी मुली सुशिक्षित व्हाव्यात म्हणून पुरुषांप्रमाणे समाजात त्यांनाही त्यांच्या मानाचे स्थान मिळावे म्हणून स्त्री शिक्षण सुरू केले आणि या सत्कार्यात मी त्यांची साथ दिली. त्या ज्योतिबांमुळे मला पहिल्या महिला शिक्षिकेचा दर्जा मिळाला. समाजातील लोक मला त्रास देऊ लागले. शेण फेकणे, दगड मारणे, शिव्या श्राप हे मी रोज सहन केले. अशा प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा मी डगमगली, माझे कार्य सुरू ठेवले. आज माझी तुमच्यासमोर एकच मागणी आहे. आजही समाजात मुलींवर अत्याचार होतात, मुली सुरक्षित नाही. आजही खूप मुली शिक्षणापासून वंचित आहे. मी सुरू केलेले कार्य तुम्ही पुढे न्यावे हीच माझी इच्छा. धन्यवाद.
जिने दिली ज्ञानाची सावली, समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली. नमस्कार, माझे नाव प्राची सदाशिव नप्ते. मी आपल्यासमोर सावित्रीबाई फुले यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे एका गरीब कुटुंबात झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई व त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील होते. महात्मा फुले व सावित्रीबाईंनी 1 जानेवारी 1848 रोजी पुण्यातील भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा सुरू केली. सावित्रीबाईंच्या शिक्षणाच्या, समाजविकासाच्या कार्यात ज्योतिबांनी त्यांना खंबीर साथ दिली. सावित्रीबाई फुले यांनी 10 मार्च 1897 रोजी जगाचा निरोप घेतला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते. जय हिंद, जय भारत. जाता जाता मी एवढेच बोलेन, आम्ही सावित्रीच्या लेकी, आम्ही ज्योतिबाच्या लेकी, आम्ही सावित्रीच्या लेकी, आम्ही ज्योतिबाच्या लेकी. नका समजू आम्हाला दासी, आम्ही कर्तृत्वाच्या राशी, आम्ही कर्तृत्वाच्या राशी.
ज्ञानाच्या ज्योती, स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटविल्या ज्ञानाच्या ज्योती, म्हणून तर आज जगती अमर आहे सावित्री, अमर आहे सावित्री. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित असणाऱ्या माझ्या मित्रमैत्रिणी सर्वांना माझा नमस्कार. मी आपणासमोर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची यशोगाथा सांगण्यासाठी उभी आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले ह्या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका व तसेच मुख्याध्यापिका होत्या. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी नायगाव येथे झाला. त्यांचा विवाह अवघ्या 9व्या वर्षी ही महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. विवाहानंतर महात्मा ज्योतिबा फुले यांनी सावित्रीबाईंना लिहायला वाचायला शिकवले. अशा या ज्ञानज्योती क्रांतीज्योती सावित्रीबाईंना माझे कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. जय हिंद.
कोणत्या कार्यक्रमाला?